आषाढी यात्रा कालावधीत श्री vitthalrukmini मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. या सोहळ्याला आता सुरुवात झाली असून मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत आहे.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव.
मंदिर परिसर व दर्शन रांग गजबजलेली असून आषाढी सोहळ्याकरता श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज यांच्यासह असंख्य पालख्या व दिंड्या श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. या यात्रेच्या निमित्ताने श्री vitthalrukmini मंदिर, मंदिर परिसर, श्री संत तुकाराम भवन व श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप या ठिकाणी रंगीबेरंगी व आकर्षक अशा पद्धतीच्या अत्याधुनिक विद्युत रोषणाई करण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिले. श्री vitthalrukmini मातेच्या गाभाऱ्यावरील कळसास विशेष अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असल्याने भाविक कळस दर्शनाबरोबरच विद्युत रोषणाईचा आनंद घेत आहेत. रात्रीची ही दृश्ये डोळ्यांचे अक्षरशः पारणे फेडणारे आहेत. संपूर्ण मंदिर परिसर प्रकाशमय झालाय. मंदिर समितीकडून यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात करण्यात आली. सदरची विद्युत रोषणाई श्री vitthalrukmini मंदिर समिती व शिवदत्त डेकोरेटर्स पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आठवड्याभराच्या अथक प्रयत्नानंतर करण्यात आले असून याची जबाबदारी विभाग प्रमुख शंकर मदने यांना देण्यात आले. यासाठी एल ई डी माळा, लटकन, तोरणे, रोपलाईट, आर्टिकल, व्हाईट व वॉर्म फोकस इत्यादी अत्याधुनिक साधनांचा वापर करण्यात आला आहे. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने देखील अत्याधुनिक अशी मशिनरी बसवण्यात आलेल्या आहेत. यात्रेच्या निमित्ताने विठुरायाची नगरी लखलखली असून दर्शनासाठी आलेल्या भाविकांना आत्मिक समाधान मिळत आहे. मायबाप विठुरायाच्या भक्तांच्या स्वागताची मंदिर प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती यावेळी व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिले.